नमस्कार, कोरोची इथून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या ShivrajyaNews या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री भैरवनाथ शिक्षण संस्थेच्या डॉक्टर एस पी पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजच्या कोरोची यांच्या वतीने बी एम एस आयुर्वेदिक विभागाच्या चौथ्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात धन्वंतरीच्या पूजनाने करण्यात आली. बी एम एस यामध्ये प्राचीन भारतीय आयुर्वेदिक पद्धतीचे सखोल शिक्षण दिले जाते. या अभ्यासक्रमात शरीरक्रिया, शरीर रचना, औषध निर्माण, शल्यचिकित्सा, प्रसूतीशास्त्र यासारख्या आधुनिक विषयासोबतच आयुर्वेदातील मूलभूत सिद्धांत, पंचकर्म आणि औषधी वनस्पतींचे ज्ञान दिले जाते, अशी माहिती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले डॉक्टर विशाल पाटील सर यांनी दिली. आयुर्वेद केवळ आजारावर उपचार करत नाही, तर व्यक्तीच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करते, असा विश्वास व्यक्त करत डॉक्टर बोरगावी सर यांनी सेवन एच सूत्र सांगितले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दिल्ली डीवायएसपी मधाळे साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शुभांगी पाटील, डॉक्टर प्रदीप पाटील, तसेच डॉक्टर शिरगावे, डॉक्टर प्रणील पाटील, डॉक्टर प्रशांत माळगी, डॉक्टर रणजित पाटील, डॉक्टर प्रिया मोहिते, डॉक्टर आनंद कांबळे, डॉक्टर राहुल पवार, डॉक्टर अमोल पाटील, डॉक्टर पूजा देशमुख, डॉक्टर स्नेहा माळी, त्याचबरोबर डॉक्टर रचना मगदुम, डॉक्टर किरण हंडे, डॉक्टर अभिनंदन धोत्रे, डॉक्टर कुलकर्णी, अनिकेत कांबळे यांनी परिश्रम घेतले व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सरते शेवटी कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर प्रमोदिनी पाटील म्हणाल्या की, आयुर्वेद प्रणाली ही भारताची एक मौल्यवान वारसा आहे, जी आधुनिक काळातील जीवनशैली संबंधित आजारावर नैसर्गिक उपाय प्रदान करते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुबिया मॅडम यांनी केले. सरते शेवटी विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ व मणिबंधन बांधून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आपण थेट दृश्य बघतोय फक्त ShivrajyaNews या चॅनलवरती. या ठिकाणी या विभागाच्या असणाऱ्या अध्यापिक अध्यापिका यांची मनोगत या ठिकाणी आपण पाहतोय फक्त ShivrajyaNews या चॅनलवरती. त्याचबरोबर नवागत विद्यार्थी मणिबंधन बांधून या ठिकाणी आपला एक ऋण कॉलेजच्या वतीने साध्य करतायत. आपण थेट दृश्य बघतोय फक्त ShivrajyaNews या चॅनलवरती. सांगता समारंभाची दृश्य आपण बघतोय फक्त ShivrajyaNews या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी बघत राहा फक्त ShivrajyaNews, महाराष्ट्राचा नवीन ब्रँड ShivrajyaNews बघत राहा. बी सचिन. चिंतामणी बाजार कोरोची, निवडक किराणा माल खरेदी करायचं तर फक्त चिंतामणी बाजारमध्येच.
विविध स्टेशनरी वस्तू, कॉस्मेटिक्स, बेकरी उत्पादने खरेदी करायची तर ती फक्त आणि फक्त चिंतामणी बाजार कोरोचीमध्येच. उत्कृष्ट व गुणवत्तापूर्ण किराणा माल, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच छताखाली, फक्त आणि फक्त चिंतामणी बाजार कोरोची येथे. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क वैभव देसाई, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव पंचावन्न बावीस, कोरोची शहापूर रोड, दत्तमंगल कार्यालय समोर, कोरोची. एक वेळ अवश्य भेट द्या. चिंतामणी बाजार, कोरोची.